नीलेश चव्हाण याच्या कर्वेनगरच्या घरी पोलिसांकडून दीड तास तपास. तपासाचा भाग म्हणून पोलीस नीलेश चव्हाणचे कॉल रेकॉर्ड सुद्धा तपासणार. नीलेश चव्हाणला सोबत घेऊन पिंपरी चिंचवड पोलिसांची त्याच्या घरी झाडाझडती. वैष्णवीचा पती शशांक, सासू लता आणि नणंद करिश्माचा मोबाईल जप्त, तर नीलेश चव्हाणची परवानाधारक बंदूक आणि पासपोर्ट सुद्धा जप्त. वैष्णवीच्या बाळाचा ताबा आजी स्वाती कसपटे यांच्याकडे देण्याचा निर्णय. सध्याच्या परिस्थितीमध्ये वैष्णवीच्या बाळावरती चांगले संस्कार होण्यासाठी हीच योग्य व्यक्ती असल्याची कसपटे कुटुंबाची माहिती. वैष्णवी हगवणेच्या लग्नामध्ये रुखवतासाठी एक लाख पन्नास हजार रुपयांचा खर्च. वैष्णवीच्या वडिलांची अंजली दमानी यांना माहिती. वैष्णवी हगवणेच्या प्रकरणामध्ये सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील यांना तीन जूनपर्यंत पोलीस कोठडी. दोघांचीही एकत्र चौकशी करण्याची असल्यामुळे पोलीस कोठडी वाढवली. पुण्यामधल्या भावे हायस्कूलजवळ एमपीएससीच्या बारा विद्यार्थ्यांना कारनं उडवलं. या अपघातामध्ये तीन जण गंभीररित्या जखमी तर नऊ जण किरकोळ जखमी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे अपघातामधल्या जखमी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधलाय. जी मदत लागेल ती आम्ही करू, शिंदेंचं आश्वासन. संभाजीनगरच्या दरोड्याच्या प्रकरणी आणखी चार जणांना अटक. संतोष लड्डांचा वर्गमित्र बाळासाहेब इंगोलेसह चौघा जणांना अटक. बाळासाहेब इंगोलेनं दिली होती लड्डांच्या घरी असणाऱ्या सोन्याची टीप. डिसेंबर महिन्यामध्ये काही कारणांवरून उद्योजक संतोष लड्डा बाळासाहेब इंगोलेला ओरडले होते आणि त्याचा राग मनात धरून इंगोले यांनी टीप दिल्याची माहिती. संतोष लड्डांच्या साडेपाच किलो सोन्याच्या दरोड्यामध्ये आतापर्यंत दहा जणांना अटक. गुन्ह्याची उकल मात्र प्रत्यक्षामध्ये इतकं सोनं नेमकं गेलं कुठे याचा शोध अद्यापही नाही. पाच लाख रुपयांच्या हुंड्यासाठी नवविवाहितेचा सासरी छळ. हुंडा दिला नाही तर नक्षल्यांकडून कुटुंबाला ठार मारण्याची धमकी. विवाहितेच्या वडिलांची भंडारा पोलिसांमध्ये तक्रार. सुप्रियाताई सध्या परदेशामध्ये आहेत. त्या परतल्याच्या नंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या विषयांवरती काय भूमिका घेणार ते बघायला हवं. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांचं सूचक विधान. मंत्री गुलाबराव पाटील यांची खासदार संजय राऊत यांच्यावरती सडकून टीका. राऊत हा पांढऱ्या पायाचा माणूस, जिथे जाईल तिथे सगळं काही संपतं, गुलाबराव पाटील यांचा हल्लाबोल. मालेगावमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं शिवसंपर्क अभियान. या अभियानाच्या अंतर्गत खासदार संजय राऊत हे मालेगावच्या दौऱ्यावर. दुपारी अडीच वाजता अभियान सुरू होईल. मंत्री संजय राठोड आज बीडच्या दौऱ्यावर. संजय राठोड घेणार माजलगाव इथे बंजारा समाजामधल्या पदाधिकाऱ्यांची संवाद बैठक आणि त्यानंतर विकास कामांची पाहणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रत्नागिरीच्या दौऱ्यावर. यावेळेला शिंदेंच्या हस्ते जिल्ह्यामधल्या विविध विकास कामांचं लोकार्पण होईल.
अमरावती महानगरपालिकेवरती भाजपचाच महापौर राहील, आमदार रवी राणा यांचं विधान. भाजपसोबत युवा स्वाभिमान पक्षाची युती असणार असल्याचं सुद्धा त्यांनी जाहीर केलं. भाजपकडून उर्वरित बावीस जिल्हाध्यक्षांच्या नावांची घोषणा. याआधी भाजपच्या अठ्ठावन्न जिल्हाध्यक्षांची यादी जाहीर, मात्र बावीस जागांच्या संदर्भात अंतर्गत वाद असल्यामुळे यादी रोखली होती. चंद्रपूर ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी हरीश शर्मा यांची नियुक्ती, तर चंद्रपूर शहर जिल्हाध्यक्षपदी सुभाष कासनगोट्टुवार यांची नियुक्ती. दोन्ही पदावरती आपल्याच गटाच्या व्यक्तीची नियुक्ती करण्यासाठी सुधीर मुनगंटीवार आणि विरोधकांमध्ये रस्सीखेच. जिल्हाध्यक्ष निवडीवरून बीड भाजपमध्ये देखील नाराजी. जिल्हाध्यक्षपदी शंकर देशमुख यांची निवड केल्यामुळे भाजपचे आमदार सुरेश धस हे नाराज. दक्षिण मुंबईमध्ये भाजपकडून जिल्हाध्यक्षपदी शलाका साळवी यांना संधी. अनेक पुरुष पदाधिकारी जिल्हाध्यक्षपदासाठी होते इच्छुक. जिल्हाध्यक्ष निवडीवरून मुंबई भाजपमध्ये अंतर्गत नाराजी. दक्षिण मुंबईच्या जिल्हाध्यक्ष निवडीवरती भाजपचे कार्यकर्ते नाराज. तरुणांना संधी देऊ असं सांगूनही साठ वर्षांच्या वरील जिल्हाध्यक्ष का निवडला, भाजपच्या गोटामध्ये दक्षिण मुंबईतल्या कार्यकर्त्यांचा सवाल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली आज कुंभमेळ्याची आढावा बैठक. सर्व तेरा आखाड्याचे साधू महंत आणि पुरोहित संघाचे अध्यक्ष बैठकीसाठी उपस्थित राहतील. मंत्री गिरीश महाजन नाशिकमध्ये विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडून घेतला कुंभमेळ्याच्या कामाचा आढावा. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या बैठकीसाठी वैष्णव आखाड्याचे महंत नाशिकमध्ये, साधू महंतांच्या उपस्थितीमध्ये गोदा आरती सुद्धा संपन्न. आज एसटीचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन. यावेळेला वेगवेगळ्या योजनांचा शुभारंभ आणि गौरव पुरस्कार. कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक उपस्थित राहतील. घाटकोपर कासार वडवली मेट्रो मार्गिकेचं काम युद्धपातळीवरती सुरू. कापूरबावडी आणि माजिवडा भागामध्ये मेट्रोच्या खांबांवरती गर्डर बसवण्याचं काम सुरू आहे. वाहतूक कोंडीची शक्यता आहे. ठाणे ते भाईंदर उन्नत मार्ग प्रकल्पाची निविदा रद्द. घोटाळा करण्याचे आदेश भ्रष्टनाथ शिंदे देतात, आदित्य ठाकरे यांचा निशाणा. पुण्यामधल्या काही भागांमध्ये मॅरेथॉनमुळे नागरिक त्रस्त. मॅरेथॉनसाठी मुख्य रस्ते सुद्धा बंद ठेवले. पुणे पोलिसांचा मनमानी कारभार समोर. पश्चिम रेल्वेच्या एकशे बासष्ट लोकल फेऱ्या रद्द. कांदिवली आणि बोरिवलीच्या दरम्यान सहाव्या मार्गिकेचं काम सुरू आहे आणि यासाठी छत्तीस तासांचा विशेष पॉवर ब्लॉक. मध्य रेल्वेवरती आज सीएसएमटी ते विद्याविहारच्या दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावरती मेगा ब्लॉक आहे. सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत ब्लॉक असेल.
हार्बर लाईनवरती या सीएसएमटी ते चुनाभट्टी वांद्रे अप आणि डाऊन मार्गावरती ब्लॉक आहे. सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांपासून ते चार वाजून चाळीस मिनिटांपर्यंत ब्लॉक असेल. पाच दिवसांच्या नंतर वरळीमधले आचार्य अत्रे स्थानक आजपासून पुन्हा एकदा सुरू झालंय. पहिल्याच पावसामध्ये इथे पाणी साचलं होतं. विक्रोळी उड्डाणपुलाचं मुख्य बांधकाम नियोजित कालावधीमध्ये पूर्ण झालंय. वाहतूक बेट, रंगकाम आणि मार्गरेषा आखणी कामं येत्या दोन दिवसात पूर्ण होतील. राज्यामध्ये आज अडुसष्ट नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. सध्या राज्यामध्ये कोरोनाचे चारशे पंच्याऐंशी रुग्ण सक्रिय आहेत. ठाणेकरांवरचं कोरोनाचं संकट वाढलंय. दिवसभरामध्ये नऊ कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. ठाण्यामध्ये एकूण एकशे तीन कोरोनाचे रुग्ण आहेत. नायगावमधल्या रहिवाशाचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याची शक्यता आहे. वसई विरारमधली चिंता वाढली आहे. विनीत विजय केळी असे या मृत्यू झालेल्या रुग्णाचं नाव आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये दोन कोरोना बाधितांची नोंद. दोन्ही रुग्णांची लक्षणं अत्यंत सौम्य आहेत. नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन. सहा ते बारा जून पर्यंत देशाच्या बहुतांश भागामध्ये पाऊस दडी मारण्याची शक्यता आहे. पाच जूनपर्यंत कोकण आणि विदर्भामध्ये सरासरीपेक्षा अधिक तर मराठवाड्यामध्ये कमी पाऊस. बुलढाण्यामध्ये वारंवार कार्यालयामध्ये येऊनही जिल्हा मृदा आणि जलसंधारण अधिकारी भेटत नसल्यामुळे शेतकरी संतापले. जिल्हा मृदा संधारण अधिकाऱ्यांच्या खुर्चीची पूजा करून शेतकरी तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये गेले आहेत. सातारा जिल्ह्यामधल्या फलटण माण तालुक्यामध्ये मान्सूनपूर्व पावसामुळे मोठं नुकसान. या पार्श्वभूमीवरती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्याकडून फलटण इथे नुकसानीची पाहणी. तुळजाभवानी मंदिरामधल्या श्री गोमुख तीर्थकुंडामधील नैसर्गिक झरा हा पावसामुळे प्रवाहित. बालाघाट डोंगर रांगामधलं पाणी या झऱ्यामधून नैसर्गिकरित्या मंदिरामध्ये पोहोचतं. पेण तरडखोप इथे भोगावती नदीवरचा ब्रिटिशकालीन पूल हा जीर्ण झाल्यामुळे पाडला. नव्याने बांधलेला पूल हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. जालन्यामधील गोदावरी नदीचं पात्र पावसामुळे प्रवाहित. अवघ्या दहा ते बारा दिवसामध्ये झालेल्या पावसामुळे हे पात्र प्रवाहित झालंय. मुसळधार पावसाने तुळजापूरमधला पाझर तलाव फुटलाय. शेतकऱ्याची शेती आणि उभं पीक यामुळे वाहून गेलं. पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीनं करा, सरकारने आदेश दिले आहेत. नुकसान भरपाईची रक्कम एकदाच देण्यात येणार. शासनाच्या निर्णयामध्ये नमूद अटी आणि शर्ती लागू राहतील. धाराशिवमध्ये सोयाबीन पिकासाठी एआय तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार. राहुरी कृषी विद्यापीठाच्या मार्गदर्शनाखाली धाराशिवमध्ये पहिला पायलट प्रोजेक्ट. नवी मुंबईच्या नेरूळ सेक्टर आठ मधल्या विश्वशांती सोसायटीमध्ये एका घराचा स्लॅब कोसळलाय. सत्तर वर्षाच्या आजी जखमी झालेल्या आहेत. विरारमध्ये सुद्धा स्लॅब कोसळून एका महिलेचा मृत्यू झालाय. अकरा दिवसांमधली ही तिसरी दुर्घटना आहे. अल्फिया अब्बास मनासवाला असे या महिलेचं नाव आहे.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती मेंढवण घाटामध्ये अपघात झाला. तिघा जणांचा जागीच मृत्यू तर तिघे जण गंभीररित्या जखमी झाले. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती खासगी बस आणि आयुष्य टेम्पोचा अपघात झाला. या अपघातामध्ये वाहन चालकाचा जागीच मृत्यू झालाय. तिघे जण जखमी आहेत. वाशिममधल्या काजळेश्वर गावामध्ये वीस वर्षीय मतिमंद तरुणीचा नग्न अवस्थेमध्ये मृतदेह सापडला आणि खळबळ माजली आहे. या तरुणीवरती लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केल्याचं समोर आलंय. दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. बीएमडब्ल्यू कारमधून फिरून दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये असलेल्या चोरट्यांचा प्रयत्न फसलाय. पाच चोरट्यांना पोलिसांनी अटक केली आहे. लॉरेन्स बिश्नोई गँगच्या मेंबरला यवतमाळ पोलिसांनी अटक केली. भूपेंद्र सिंग उर्फ रघु उर्फ भिंडा असं त्याचं नाव आहे. मुंबईच्या बोरिवली पश्चिमेमध्ये इमारतीमधील कार पार्किंगची लिफ्ट कोसळली. एका मजुराचा मृत्यू तर एक मजूर गंभीररित्या जखमी. परळीमधल्या वैद्यनाथ मंदिर परिसरामध्ये नवीन दर्शन मंडपामध्ये शिजवले मांसाहारी अन्न. शिवसेना तालुका प्रमुख आणि भाजपा पदाधिकाऱ्यांनी काढले व्हिडिओ. घटनेमुळे नागरिकांचा संताप. अमरावतीमध्ये माता रुक्मिणीची पायदळ पालखीचं सासरी पंढरपूरला प्रस्थान. पालखीचं यंदाचं चारशे तिसावं वर्ष आहे. एकनाथ स्वाभिमानी शिक्षक संघाच्या वतीनं कोल्हापूरमध्ये पश्चिम महाराष्ट्रामधल्या शिक्षकांचा मेळावा. या मेळाव्याच्या माध्यमातून शिवसेना वैद्यकीय कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी शिक्षक मतदारसंघामधून निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. अनधिकृत भोंग्यांच्या विरोधामध्ये भाजपचे नेते किरीट सोमय्या यांची तक्रार. आरसीएफ पोलीस ठाण्याच्या बाहेर सोमय्यांच्या विरोधात मुस्लिम संघटना आक्रमक. खासदार वर्षा गायकवाड यांच्याकडून वांद्र्यामधल्या भाभा रुग्णालयाची पाहणी. रुग्णांसोबत बातचीत करून त्यांनी अधिकाऱ्यांना जाबही विचारला. मंत्री आशिष शेलार यांची सेंट्रल आणि वेस्टर्न रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी, railway police, local police, Mumbai महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त आणि सर्व अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली आहे. पावसामध्ये रेल्वे ट्रॅकवरती पाणी भरू नये यासाठी त्यांनी निर्देश दिले आहेत. मुंबईमध्ये अतिरिक्त शिक्षकांचं बारा जूनला उपोषण. पगारबंदीचे आदेश रद्द करण्याच्या मागणीसाठी शिक्षकांनी उपोषणाची हाक दिली आहे. दहा जूनला देशव्यापी बंदचं माओवाद्यांचं आव्हान. माओवाद्यांचा सर्वोच्च नेता बसवराजू मारला गेल्याच्या नंतर केंद्र सरकारच्या निषेधासाठी बंदचं आव्हान करण्यात आलेलं आहे. देशभर स्मारक सभा आयोजित करण्याचं सुद्धा नियोजन आहे. खाद्य सुरक्षेच्या नियमांची पायमल्ली करणाऱ्यांच्या विरोधामध्ये योगेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. खाद्य सुरक्षा नियमांचे गंभीर उल्लंघन करणाऱ्या खुशी ट्रेडिंग आणि डीमार्टच्या विरोधात अन्न आणि औषध प्रशासनाची कठोर कारवाई. ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्मशी संबंधित मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये ईडीने दिल्ली, मुंबई आणि बंगळुरूमधल्या सात ठिकाणी छापे टाकलेले आहेत. एक कोटी पाच लाख रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली आहे. पाकिस्तानी हेरगिरीच्या प्रकरणी एनआयएकडून आठ राज्यांमधल्या पंधरा ठिकाणी छापेमारी. मोठ्या प्रमाणावरती इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि संवेदनशील आर्थिक व्यवहार असलेली कागदपत्र जप्त.
हेरगिरीच्या आरोपाखाली कासिमच्या नंतर भाऊ अनीसला सुद्धा अटक. अनीस हा चार वर्षांपासून पाकिस्तानसाठी हेरगिरी करत असल्याची माहिती. गेल्या चोवीस तासांमध्ये बलुचिस्तानमध्ये बलूच बंडखोरांचा दुसरा मोठा हल्ला. पाकच्या सुराब शहराच्या नंतर आता मास्टुंग शहरामध्ये बालूच बंडखोरांचा हल्ला. क्वेटा कारची महामार्गावरच्या पोलीस ठाण्याला आग लावलेली आहे. ऑपरेशन शील्डच्या अंतर्गत श्रीनगरमधल्या लाल चौकामध्ये ब्लॅकआउट करण्यात आला. मॉक ड्रिलचं सुद्धा आयोजन झालेलं आहे. ऑपरेशन शील्डच्या अंतर्गत जम्मू काश्मीर, गुजरातसह सहा राज्यांमध्ये मॉक ड्रिल. नागरी संरक्षण, गुरुग्राम पोलीस आणि जिल्हा प्रशासनाचे अधिकारी मॉक ड्रिलमध्ये सहभागी. कथित नोकरीसाठी जमीन घोटाळ्याचं प्रकरण, माजी मुख्यमंत्री लालूप्रसाद यादव यांना दिल्ली उच्च न्यायालयाचा झटका. खटल्याच्या न्यायालयीन कामकाज सुरूच राहील, कोर्टाचा निर्णय. कनिष्ठ न्यायालयाच्या कार्यवाहीला स्थगिती देण्याची केली होती मागणी. दिल्लीच्या के ब्लॉक सुंदरनगरीमधील घराच्या तळमजल्यावरील एका दुकानामध्ये सिलेंडरचा स्फोट झाला. तीन मुलांसह चार जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. सव्वीसाव्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारतानं चोवीस पदकं जिंकली आहेत. भालाफेकपटू सचिन यादव, पारुल चौधरी आणि महिला रिले संघाने रौप्य पदक सुद्धा जिंकलंय. मणिपूरमध्ये सततच्या पावसामुळे नद्यांचा प्रवाह वाढलाय. इम्फाळ नदीला पूर आलाय. घरं, शेती आणि सार्वजनिक ठिकाणं पाण्याखाली. सिक्कीममध्ये भूस्खलनामुळे एक हजार पाचशे पर्यटक अडकून पडले, तर मिझोराममधल्या महापुरामध्ये चार जणांचा मृत्यू झालेला आहे. पाकिस्तानला चीनकडून मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा. पाकिस्तानच्या लष्करी उपकरणांमध्ये ऐंशी टक्के चीनी उपकरणं. सिंगापूरमधल्या शांग्री-ला संवादामध्ये सीडीएस अनिल चौहान यांची माहिती. थायलंडमध्ये वाघासोबत सेल्फी घेणं महागात पडलंय. सेल्फी घेत असताना पर्यटकावरती या वाघानं हल्ला केलेला आहे. मुंबईमध्ये आंतरविभागीय खात्याच्या अंतर्गत त्रेपन्नाव्या नाट्य स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. कायप्पाचा पाडा हे नाटक ठरलं सर्वोत्कृष्ट. मुंबई महानगरपालिकेमधील प्रत्येक कर्मचाऱ्यामध्ये कलावंत दडलाय, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांचं प्रतिपादन. हैदराबाद इथे झालेल्या बहात्तराव्या मिस वर्ल्ड स्पर्धेमध्ये थायलंडच्या ओपल सुचाता हिला मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा किताब. या विजयाच्या नंतर सुचाताकडून नमस्ते हावभाव करत प्रेक्षकांचं स्वागत. आयपीएलच्या क्वालिफायर टू मध्ये आज मुंबई इंडियन्सची पंजाब किंग्स सोबत लढत होणार आहे. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवरती हा सामना खेळवला जाईल.